नमस्कार मंडळी, मी अनिता आणि आज आपण stock मार्केटमधील सर्वात लोकप्रिय segment अगदी व्यवस्थित समजून घेणार आहोत, ज्याचं नाव आहे Equity market. तर बघा, Equity मार्केटमध्ये काय आहे? ज्या मार्केटमध्ये कंपनीचे शेअर्स खरेदी आणि विक्री केले जातात त्याला आपण Equity market म्हणतो. ठीक आहे, एकदम सरळ साध्या भाषेत सांगायचं झालं तर. आता बघा, share खरेदी केले म्हणजे काय, तर काही अंशी आपण त्या कंपनीचे काय झालो, भागीदार झालो. उदाहरणार्थ आपण HDFC बँकेचा एक share विकत घेतला म्हणजे आपण काय झालो, त्याचा त्या बँकेचा काय आहे, एक हिस्सा काही प्रमाणामध्ये काही अंशी आपल्याकडे आहे, बरोबर. तर हे आहे Equity मार्केटमध्ये. आता बघा, Equity मार्केटमध्ये दोन प्रकारचे लोक काम करतात. एक तर काय आहे, काही गुंतवणूकदार असतात, तर काही ट्रेडर असतात, इन्व्हेस्टर असतात काही, आणि काही काय असतात, ट्रेडर असतात. तर बघा, जे लोक investment करतात तर त्यांची जी काय अर्निंग आहे ती कशी होते. तर बघा, लाँग टर्मसाठी लोक investment करतात भरपूर वर्षासाठी, मग त्या शेअरच्या किमती वाढल्या की त्याच्यामध्ये त्यांचा फायदा होणार. त्याचबरोबर कंपनी अधूनमधून बोनस देते, बरोबर. तर ते बोनस डिक्लेअर केलं, त्या बोनसचा फायदा होतो. त्याचबरोबर डिव्हिडंट मिळतो, बऱ्याचशा कंपन्या काय करतात, डिव्हिडंट देतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने काय होतो, जे लाँग टर्मसाठी इन्व्हेस्ट करतात त्यांना त्याचा फायदा होतो. आता बऱ्याच वेळेला कधी कंपनीच्या प्राईस कमीही होतात, तो भाग वेगळा राहिला, ठीक आहे, पण आपण लाँग टर्मच्या हिशोबाने बघतोय. आणि काही जे असतात ट्रेडर, ते शॉर्ट टर्म trading करतात, बरोबर. म्हणजेच काय करतात, आता शॉर्ट टर्म trading मध्ये आणखीन काही डिलिव्हरी बेस्ड trading करतात, म्हणजे आज share खरेदी करतात आणि काही दिवसांनी काय होतं, त्याचे भाव वाढले तर लगेच विकतात. आणि काही लोक इंट्राडे trading करतात, म्हणजे आजच घ्यायचे आणि आजच विकायचे. ठीक आहे, मग दिवसभरात हे असं कितीही वेळेस आपण करू शकतो. मग काही लोक अर्धा एक तासच trading करतात, बरोबर. 9:30ला बसतात, 10 वाजेपर्यंत trade करतात, एखादा बस दिवसभर काही करत नाही, किंवा ज्यांना ज्या वेळेला वेळ मिळेल त्यावेळेला ते trade करतात. तर असे वेगवेगळे ट्रेडर किंवा इन्व्हेस्टर मार्केटमध्ये असतात, Equity मार्केटमध्ये, बरोबर. आणि काही लोक मात्र फक्त गुंतवणूक करतात, जे की लाँग टर्मसाठी, ठीक आहे. आणि त्याचबरोबर जसं मी तुम्हाला SIPबद्दल सांगितलं होतं की जे लोक काय करतात, फक्त महिन्याला काय करतात गुंतवणूक, ते पण लाँग टर्म इन्व्हेस्टरमध्येच येतात, बरोबर. पण ते कन्सिस्टन्सी करतात, कंटिन्यू काय करतात ते करत राहतात गुंतवणूक. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या पद्धतीने काय करू शकतो, शेअर मार्केटमध्ये trade करू शकतो किंवा गुंतवणूक करू शकतो, हे तुम्हाला समजलं असेल. मध्ये जर आपण पाहिलं तर मुख्यतः दोन असे एक्सचेंजेस आहेत जे खूप महत्त्वाचे आहे आणि लोकप्रिय आहे, ज्याच्यावरती जास्तीत जास्त काय आहेत trade केले जाते किंवा जास्तीत जास्त कंपन्या लिस्ट आहे, ते म्हणजे BSE आणि NSE. ठीक आहे, तर अशा पद्धतीने होतं Equity market संदर्भात. तर I hope तुम्हाला हे क्लिअर झालं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, share करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.